एक बाबा आणि आमचे माधव बाबा त्याचे हिर गेले ही बडी बिवडी काय करायची तुमच्या तुमच्या स्थानवर करा काय म्हणतात तुमच्या स्थानावर बाबा जाऊन येईल आम्ही इथे मांडू नका हि डब्ल्यू डुवडी कशाची राहू तिची निघून जा मोर जात नाही तर तिथे काय काय चालू होति कशी काय आवाहन करून देतील बरोबर महादोगिरी म्हणून मोर पाहिलं आम्ही ते चाललो होत आम्हाला कोणी उतरून देईल ते कोणाचे कसे कर्म आहेत कोणाचे कसे विचार कोणाचे कसे चला तरी आम्ही काय करा आता याला आवडायचं आणि त्यांना काय आवडलं विरुद्ध पार्टी इकडे पार्टी कडे इकडे पाठी तर आवडत आज्या खाला जर भाग्यवान असता तर काय म्हणतो हा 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 माझ्या वावरात तुझ्या तुझ्या होऊन राहिले જવાંગળી <laughs> છે <laughs> <laughs>